इयत्ता 10वीत शिकणाऱ्या 16 वर्षीय शाळकरी मुलीने घराशेजारी राहणाऱ्या एका 2 वर्षाच्या चिमुरडीचा गळा दाबून हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार मुरबाड तालुक्यातील तुळई येथे घडल्याचा समोर आला आहे.
मुरबाड तालुक्यातील तुळई या गावातील मनीषका जाधव ही 2 वर्षीय मुलगी शनिवारी दुपारपासून आपल्या घरातून बेपत्ता झाली होती. शोधाशोध घेऊनही आढळून न आल्याने मुलीचे वडील भाऊ जाधव यांनी मुरबाड पोलीस ठाण्यात मुलगी हरवल्याची तक्रार दाखल केली होती. मुरबाड पोलिसांनी अधिक तपास केला असता मनीषकाचा मृतदेह त्यांच्याच शेजारी राहणाऱ्या निकिता भगवान जाधव हिने हत्या करून आपल्याच घराच्या माळ्यावर लपवून ठेवल्याची माहिती समोर आली. धक्कादायक म्हणजे निकिता ही मृत चिमुरडीची जवळची नातेवाईक असून पोलिसांनी रात्रीच निकिता व तिच्या कुटुंबियांना ताब्यात घेतले आहे. या घटनेची माहिती मिळताच रविवारी सकाळी पोलीस उपविभागीय अधिकारी राजेंद्र मोरे यांनी घटनास्थळी पाहणी करून पोलिसांना अधिक तपासाबाबत सूचना केल्या. याबाबत अधिक तपास सुरू असून या हत्येमागील कारणांचा अद्यापपर्यंत उलगडा होऊ शकला नाही. या संपूर्ण घटनेचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संजय बोरगे यांनी.